एक हजार रुपये, पन्नास रुपये, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडेतेरा, चौदाशे रुपये, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधरा बी अकरा, बारा, तेरा, साडेतेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये बी ए, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळा, साडे सोळा, सतरा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, थोडं निवड करा सांगा, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये,
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये बाबूशेठ, एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये सीएम, पाचशे, सहाशे, एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधराशे रुपये, आठशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये बी एल, तीनशे रुपये एच, एकोणी दोनशे, तीनशे, चारशे रुपये, पाचशे, एक हजार रुपये, अकरा, बारा, तेरा, साडे तेरा, साडे तेरा, चौदा, चौदाशे रुपये बी ए, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, एकोणीसशे रुपये,
दोन हजार.
दोन हजार सी एम, एक हजार बाराशे रुपये, जे की पाचशे, सातशे, आठशे रुपये, आठशे मान एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळा, सव्वा, साडे सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा, साडे अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये एल, पाचशे, सहाशे केअर कर ए आठशे रुपये बिल, एक हजार बारा, तेरा, तेराशे रुपये, एक पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, साडे अठरा, पावणे एकोणीस,
दोन हजार.
पंचवीस, पन्नास, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये बाबूशेठ, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे म्हणजे एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, बी पाचशे, सहाशे रुपये, तर पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, डबल आर एक गोणी पाचशे रुपये, सहाशे रुपये, डबल आर अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा बी सोळा, सतरा, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये माल भारी, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पंचवीस रुपये, एकोणीसशे पंचवीस श्याम, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये,
सत्तावीसशे.
सत्तावीसशे रुपये बाबूशेठ, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधरा, सोळाशे रुपये, सोळा म्हणजे पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार म्हणजे एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये बी एक सोड.
बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, सव्वा एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकवीस, सव्वा एकवीस, साडे
बावीसशे.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये सीएम, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये बीटीसी. ओके हो गया. बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे मान दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये, आठशे पन्नास बियाल उलटी, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे रुपये एल, बारा, तेरा, तेराशे रुपये बी, अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे, सतराशे रुपये, सतराशे एल, चारशे, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये डबल आर, पाचशे, सहाशे रुपये, सातशे, आठशे रुपये एच, दोनशे, तीनशे, चारशे एच, दोन, तीन, चार, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे बी एल, सात, आठ, नऊ, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधरा एल, पाचशे रुपये डबल आर, पाचशे, सहाशे, एक हजार रुपये, एक हजार बी एल, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये डबल आर, अकरा, सव्वा, साडे पावणे बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, चौदा, पंधराशे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एल, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकरा म्हणजे पाचशे, सहाशे, एक हजार रुपये, अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळा, सोळाशे रुपये, साडे सोळा, अजून दोन वरली, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये,
साडेबारा, चौदा, सतरा,
बावीसशे.
बावीसशे रुपये मान पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये बी एल, दोनशे, दोनशे रुपये एच, बर, चौदाशे, साडे चौदाशे, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये यम, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये.
अरे.
सर्कल.
फोटो बागची चांगली.
बोला पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, स- हे दोन बरोबर करायचे. तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे
सव्वीसशे.
सव्वीसशे बाबूशेठ, एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेरा मान, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळा, साडे सोळा, पावणे सतरा, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतरा यल हो गया. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, आठशे रुपये, एक हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, अजून एक म्हणते चल, सव्वा तेराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, पाच, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा,
तेरा पन्नास. पंधराशे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये मान, हे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सव्वा सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे कियार, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, डबल एक हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे, चौदाशे रुपये, चौदा मान, हे पाचशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे बियल उलटी, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधराशे रुपये बी ए, पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस.